नमस्कार, मी गजानन नांदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. दोन शेतकरी पुत्र उपोषणाला बसले आहेत. शुभम राऊत, शेख अयाज. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे सुरू असलेल्या उपोषणाच्या मागण्या: शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, कापूस, सोयाबीन, तूर या पिकांना दीडपट हमी हमी भाव द्या, शेतकऱ्यांच्या सुशिक्षित तरुणां तरुणांना रोजगार मिळवून द्या, हुमणी अळी, येलो मोजॅकमुळे सोयाबीनचे उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ह्या मागण्या घेऊन दोन शेतकरी पुत्राला उपोषणाला बसलेले आहेत. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
दोन शेतकरी पुत्र उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत, ओला दुष्काळ जाहीर करावा, सोयाबीनला दीडपट हमी भाव द्यावा, आपल्या मायबापावर आत्महत्येची पाळी आली आहे. प्रश्न आहेत अशा आज ते शेगाव आपण त्यातून लाईव्हच्या माध्यमातून काय सांगाल आपण?
अ, गेल्या एक दिवसापासून आम्ही या ठिकाणी उपोषण करतो आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की स- सगळं ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या सुशिक्षित तरुणाला तसेच कामगारांच्या मुलांना रोजगार मिळवून द्या. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये एवढी दुर्मिळ परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये तर जवळपास अ, संपूर्ण पिकं खरडून गेले आहेत. आता आपल्या एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोमदेव नावाचं, सोयंदेव म्हणून नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपल्या जिल्ह्याचे खासदार, अ, तिथं पाहणी करायला गेले. तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की समस्या सांगितल्या की आमचे गुरंढोरं हे पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेले. तर अक्षरशः खासदारने असं लाजिरवाणी उत्तर दिलं की ते म्हणाले की आधी त्या गुरं ढ- ढोरांचे हाडं जमा करून आणा, नंतर मी ते पाहिल आणि पंचनामे करून नंतर काय ते मदत करायची ते नंतर करेल. म्हणजे याला लोकप्रतिनिधी म्हणायचं का हा सत्तेचा माज म्हणायचा? कुठेतरी या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित होतो. आणि एकीकडे म्हणायचं की हा देश कृषीप्रधान देश आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्याला हिनवायचं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे लोक सत्तेत आले, छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं की शेतकऱ्याच्या पिकाच्या काडीच्या देठालाही हात नका लावू, आणि हे आज संपूर्ण महाराष्ट्र ओल्यामध्ये गेला, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करण्यासारखी परिस्थिती आहे.